खास थंडीसाठी इतकी मऊसूत जिभेवर ठेवताच विरघळणारी गुळपापडी. तर नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहे गुळपापडी. यामध्ये आपण डिंक वापरून गुळपापडी बनवणार आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. गरम झाल्यानंतर यामध्ये तूप टाकून घ्यायचं. आपण इथे डिंक तळून घेणार आहे. तर अगदी थोडा थोडा करून डिंक तळून घ्यायचा, असा फुलला पाहिजे. आता याला काढून घेणार आहे. याच पद्धतीत दुसरा डिंक पण तळून घेत आहे. तर आता इथे डिंक झालेला आहे तळून. तर त्याच कढईमध्ये थोडंसं तूप आहे. इथे 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. तर आता इथे मंद आचेवर हे पीठ भाजून घ्यायचं. लागल तसं तूप टाकून भाजायचं. तर आता इथे 7 मिनिटं झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता थोडा कलर चेंज झालेला आहे, पण अजून इतकं भाजलेलं नाही आहे. तर अजून भाजून घेणार आहे आपण. छान सुगंध येईपर्यंत भाजणार आहे, थोडा वेळ लागतो. तर पीठ आपलं इथे खमंग भाजलेलं आहे. गॅस बंद करायचा आता. आता इथे साईडला काढून घेतलेला आहे. यामध्ये डिंक टाकणार आहे आता. छान तळलेला आहे डिंक, त्यामुळे आवाज येतोय, तुम्ही ऐकला असाल. तर आता हा मिक्स करून घेणार आहे. वेलची पूड अर्धा चमचा, जायफळ किसून घालणार आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आता हे. 2 वाट्या पीठ घेतलेलं होतं आपण, तर त्यासाठी 1 वाटी आपण इथे गूळ घेतलेला आहे. हा गूळ थोडा काळसर आहे, थोडासा कलर चेंज होऊ शकतो गुळपापडीचा. तर तुमच्याकडे पिवळा गूळ असेल तर तो टाकू शकताय. आता गूळ घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करायचं.
एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. ते मिश्रण त्यामध्ये ओतायचं. व्यवस्थित असं थापून घ्यायचं हाताने किंवा वाटीच्या मदतीने. तर यावरती किसलेले सुके खोबरे टाकायचं असेल तर, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. जसे पाहिजे तसे कट करून घ्यायचं. तर आता इथे कट करून घेतलेले आहे. तर तुम्ही पाहू शकताय आपली गुळपापडी तयार झालेली आहे. गूळ इथे थोडासा काळपट असल्यामुळे कलर चेंज दिसतोय, बाकी चव याची एक नंबर झालेली आहे. तर खास थंडीसाठी जिभेवर ठेवताच विरघळणारी गुळपापडी तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीत नक्की करून बघा. या थंडीमध्ये तर करून पहा. आजची ही गुळपापडी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.